आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408. संगमनेर तालुक्यातील समनापूर रोडवर असलेल्या हॉटेल नेचरजवळ अब्दुल उर्फ अतुल शोभाचंद सावंत या 22 वर्षीय तरुणाचा मृतदेह आढळून आला आहे. या घटनेची माहिती मिळताच संगमनेर शहर पोलीस ठाण्यातील पोलीस अधिकारी भगवान मथुरे, उपविभागीय पोलीस अधिकारी सोमनाथ वाघचौरे यांसह पोलीस घटनास्थळी दाखल झाले. प्रत्यक्षदर्शी मृतदेह पाहिल्यानंतर हा खुनाचा प्रकार असावा असा अंदाज पोलिसांनी व्यक्त केला. त्या दृष्टीनं पोलिसांनी घटनास्थळी तपास सुरू केला. घटनास्थळी पोलिसांना काही दारूच्या बाटल्या आढळून आल्या आहेत. तर या प्रकरणी शहर पोलीस ठाण्यामध्ये खुनाचा गुन्हा दाखल होण्याची शक्यता पोलिसांकडून वर्तवली गेली आहे. हा खून कोणत्या कारणातून झाला आणि कशासाठी झाला याचा तपास संगमनेर शहर पोलीस करतायत. घटनास्थळी आसपासच्या नागरिकांनी मोठी गर्दी केली. मयत सावंत याला घटनेच्या अगोदर कोणाकोणाचे फोन आले याचा तपास करून त्यातील सर्व आरोपींना अटक झाली पाहिजे अशी मागणी मयत सावंतच्या कुटुंबाने केली आहे.
त्याने मला माहिती, पण ऋतिक ऋतिक सारखा फोन यायचा त्याला त्याच्या मोबाईल मध्ये.
आमचं तुम्ही सांगायच्यात आमचं सगळं कामकाज चालू आहे, तुम्ही टेन्शन घेऊ नका.
नाही, त्याच्या मोबाईल मध्ये ज्याचे फोन आलेले ना, एवढ्यांना धरा आणि त्याला कबूल करा.
आहे ते सगळं होईल ना, सगळं होईल. त्याचे सगळे बरं का, त्याचे त्याचे ना त्याचे सगळे आता इथला सगळा पंचनामा वगैरे झाला ना, त्या मोबाईल सगळे कॉल डिटेल सगळं सगळं येईल त्याच्यात.
संगमनेर तालुक्यातील समनापूर गावामध्ये आमच्या गोसावी समाजाचा युवक अब्दुल शोभाचंद सावंत हा युवक काल संध्याकाळी 8:30च्या सुमारास घरातून बाहेर निघाला व घरच्यांना सांगितलं की मी गावात जाऊन येतो. आम्ही रात्रभर त्याचा शोधाशोध घेतला, पण तो कुठेही आम्हाला सापडून आला नाही. सकाळी नातेवाईकांनी किंवा घरच्यांनी त्याचा शोध घेतला, तो मृत अवस्थेत आढळून आला. पोलीस प्रशासनाला कळवल्यानंतर पोलीस प्रशासन योग्य पद्धतीने त्याचा तपास चालू केलेला आहे. पोलीस प्रशासनावर आमचा पूर्णपणे विश्वास आहे की पोलीस प्रशासन लवकरच आरोपीला अटक करून आमच्या या युवकाला न्याय देतील. आणि जर पोलीस प्रशासनाने आम्हाला जर न्याय दिला नाही तर आमच्या गोसावी समाजाची संपूर्ण संघटना व समाजातले सर्व लोक आम्ही रस्त्यावर उतरू आणि आमच्या त्या कुटुंबाला न्याय मिळवू.
काय कोणावरती संशय आहे का? कोणाला काही ताब्यात घेण्यात आलंय का?
पोलीस ज्यांच्यावर संशय आला त्यांना काही पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. योग्य पद्धतीने पोलीस तपास करत आहे.
दरम्यान या प्रकरणी संगमनेर शहर पोलिसांनी 2 संशयित आरोपींना ताब्यात घेतलंय. पोलीस कर्मचारी राहुल सारबंदे, राहुल डोके, धनंजय महाले, विशाल करपे या पोलिसांनी ही कामगिरी केली आहे. सायंकाळपर्यंत हा खून कोणत्या कारणातून झाला आणि कशासाठी झाला याचा उलगडा होण्याची शक्यता आहे. DYSP Somnath Waghchaure यांच्या ताब्यात हे संशयित आरोपी असून त्या दृष्टीनं पोलीस तपास करतायत. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. आता संगमनेरमध्ये स्वतःच्या कारखान्यात तयार केलेलं उडबेस, MDF तसेच प्लायवूड फर्निचर फक्त GP माहेर फर्निचरमध्येच. सर्वात कमी आणि होलसेल दरामध्ये फर्निचर, इलेक्ट्रॉनिक्स, भांडी आणि गृहोपयोगी वस्तू सर्व काही एकाच छताखाली. 32,000 रुपयांपासून विवाह बस्त्याचे पॅकेज सुरू. खरेदीसाठी फायनान्स सुविधा उपलब्ध. तुमच्या ऑर्डरनुसार फर्निचर तयार करून मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण GP Maher furniture, Devgaon road, गोळीबार मैदानाजवळ, पेट्रोल पंपाशेजारी, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. संपर्क 7767097373.